झाली परतीची वेळ, गेला पायातला मळ, पुन्हा आयुष्याची गाठ उन सावलीचा खेळ. जीव भेटीन भरना, पाणी डोळ्याचं सरना, तुझ्या दारातून देवा वाट माघारी वळना, वाट माघारी वळना. रामकृष्ण हरी. आषाढी वारीला सुरुवात झाली आहे. सर्व वारकरी दिंड्या पताका घेऊन पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले आहेत. ऊन, वारा, पाऊस असो किंवा दिवे घाटातला खडतर प्रवास असो, कोणतीही व्यथा न मांडता पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकरी व्याकुळ झाला आहे. मात्र काहींना या वारीत सहभागी होता येत नाही, तर काहींना या वारीचा आनंद घेता येत नाही. तर याच वारकऱ्यांसाठी आपल्या डोंबिवलीत आरंभ प्रतिष्ठानातर्फे प्रतिवारी आयोजित करण्यात आली आहे आणि याच वारीचा आज मी देखील भाग झाली आहे. चला तर मग या वारीत सहभागी होऊ, या वारीचा आनंद घेऊ. pandharichi wari जी तुम्ही आयोजित केली, ही कल्पना तुम्हाला कुठून आली?
सहजच ऍक्च्युली आता आमचं ढोलताशा पथक आहे आरंभ, आणि त्यात आम्ही असे वेगवेगळे उपक्रम नेहमीच करत असतो. तर काहीतरी सुचावे म्हणून मागच्या वर्षी आम्हाला असं वाटलं की आपणही हे करू शकतो. वारीला कधी जाता आलं नव्हतं आम्हाला. मी स्वतः देखील कधी, आम्ही, माझा मित्र सुद्धा, आम्ही कधी वारीला गेलो नव्हतो. असं वाटलं की आपण इथे काही करू शकतो का, तर सहजच विचार केला आणि म्हटलं की करूया करूया. आणि या आधी देखील आम्ही इतर उपक्रम केले, तर त्या एक्सपिरियन्सवरनं आम्ही सुरुवात केली आणि मागच्या वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. सो त्याला बघता ह्या वर्षी मग जय्यत तयारी होती थोडीशी जरा प्लसमध्ये, आणि सगळ्या गोष्टी जेवढ्या जास्त चांगल्या प्रकारे मॅनेज करता येतील त्या प्रकारे मॅनेज केल्या गेल्या. नक्कीच लोकांचा प्रतिसाद तरी उत्तम आहे. मागच्या वर्षी पण खूप मजा आली लोकांना. या वर्षी देखील आम्ही होप करतो की सगळ्यांना खूप छान वाटलं असेल, की जेणेकरून आम्हाला पुढच्या वर्षी पुन्हा संधी मिळेल अशी एक वारी घडवण्यासाठी लोकांसाठी.
धोरण असं काय नाही, त्याने सांगितलं की डोंबिवलीमध्ये करायला लागणार आहे, त्यामुळे आम्ही केलं. तो जोपर्यंत सांगत राहील तोपर्यंत आम्ही करत राहू. तो ज्या दिवशी थांबा म्हणेल त्या दिवशी थांबावं लागेल. एक छोटीशी त्याच्यामागे संकल्पना होती, आमची नव्हती, आमच्यामध्येच एक ओंकार लपाडे म्हणून आहे, त्याची ती संकल्पना होती की तुम्हाला सुट्ट्या काढून वारीला तर येता येत नाही किंवा आपल्याला तेवढ्या मोठ्या सुट्ट्या मिळणार नाहीत. आजच्या जगाच्या प्रॅक्टिकलिटीला जर का लक्षात घेतलं तर ती ही पद्धत आहे.
तर मग ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी विठ्ठलाला आपण बोलवूया, तो येईल डोंबिवलीत, तो सगळ्यांसाठी येतो. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की त्या विठ्ठलाला जेव्हा सगळे भेटतात त्याच्या आधी आपण त्याला आपल्याकडे घेऊ, इकडे डोंबिवलीत बोलवू, त्याचं दर्शन घेऊ आणि ज्यांना कॉर्पोरेट वाल्यांना सुट्ट्या मिळत नाहीत त्यांना त्या पंढरीतल्या वारीची जी 21 दिवसाची मजा आहे ती साधारणतः 3 ते 4 तासामध्ये विथ ऑल ड्यू परमिशन आणि सगळं घेऊन व्यवस्थित करू, जेणेकरून कोणालाही कुठला त्रास नाही सहन करायला लागणार आणि ते जे वातावरण आहे ते अनुभवायचा पुण्य नाही म्हणता येणार, पण ते अनुभवायची मजा त्यांना सगळ्यांना घेता येईल, एवढीच एक संकल्पना होती. आणि मागच्या वर्षीचा रिस्पॉन्स बघता आणि जसं मगाशी अविनाश आमरेंनी सुद्धा सांगितलं की वारी ही वारंवार होत राहते आणि ती वाढत जाते, तसं यावर्षी वाढलेला रिस्पॉन्स मिळतोय, पुढच्या वर्षी आणखीन रिस्पॉन्स वाढेल. अपेक्षा अशी आहे की डोंबिवलीतली जी वारी आहे ती कल्याणापर्यंत जावी, ठाणे जिल्ह्यापर्यंत जावी, वाढत वाढत फोफावत जावी आणि महाराष्ट्रांना ज्यांना एकच दिवस यायचंय त्यांनी सगळ्यांनी डोंबिवलीत यायला काही हरकत नाही.
काही असे लोक आहेत, खूप इच्छा असते, खूप म्हणजे अगदी खूप इच्छा असते की पंढरपूरला जावं. पण हे 2 वर्ष झालं, हे दुसरं वर्ष आहे आरंभ प्रतिष्ठानचं. आपल्या डोंबिवलीमध्ये pandhrichi wari, pandhrichi wari हे आपल्या डोंबिवलीमध्ये दुसरं वर्ष आरंभाने साजरे केले. देवाच्या भूमिकेमध्ये वासुदेव हा हेही एक देवच आहे. या भूमिकेमध्ये मला असं बघायला ना मलाच वेगळं वाटतं.
या वारीमध्ये मी पहिल्यांदाच सहभागी झालो. हे माझे वारकरी मित्र हनुमान यांच्यातर्फे, तर फार आनंद वाटला. अगदी तल्लीन होऊन वारी माझी पूर्ण झाली.
हे आमचं भाग्य समजून आम्ही की आम्हाला इथे जी सेवा भेटली आणि जे वारीचं आम्हाला प्रतिरूप कसं असतं ते की भेटलं, पण खूपच आनंद वाटला. दरवर्षी आम्ही येणार, असं तर आपण वारीला जातोच आहे, पण दरवर्षी ह्या वारीला येणार आणि सगळ्यांनी यावं. पांडुरंग वारी म्हणजे काय असतं ते खूप अनुभवायला भेटेल तुम्हाला.
भारतीय संस्कृतीमध्ये वारकरी पंथाची दिंडी हा प्रकार जो आहे त्याच्यामध्ये सामाजिक संवर्धन, ज्ञानजागृती, अध्यात्माची कास आणि परमेश्वराबद्दल आस्था ह्या अनेक गुणांनी संपदित झालेलं असं एक कार्य, सामाजिक कार्य लोक करतात आणि समाज याच्यामुळे चांगल्या गोष्टींनी पावले टाकते. आज कलियुगामध्ये ज्या काही घटना वाईट घडतात त्यांचा नाश होण्याकरता ह्या अशा वारकरी पंथातून चालणाऱ्या आवाज म्हणजे देवाचं ज्ञान, अध्यात्म ह्यांनी जागृती होऊन मुलं चांगल्या मार्गाला वळतात आणि हे असे प्रकार सातत्यानं समाजात झालेच पाहिजे, तरच फरक होणार नाही. कारण कालच वर्तमानपत्र वाचलं, 10वीच्या मुलांना 8वीच्या मुलांना चाकून मारावं मैदानात जनजागृती असताना हे असं का घडतं? अध्यात्माची कास नाही, सद्वर्तन नाही, सद्विचार नाही आणि आई वडिलांची पायाभूत जी ज्ञानशक्ती ती नाही. आजकाल मोबाईल आणि नको ते खेळतात आणि सारखा मोबाईल बघतात. वैचारिक पातळी बदललेली आहे मुलांची.
ती चांगली होण्यासाठी अशा गोष्टी व्हायला पाहिजे.
प्रत्यक्षात खूप छान एक्सपिरियन्स आहे. लाईक मी याच्या आधी कधी वारीचा एक्सपिरियन्स घेतला नव्हता. सो जेव्हा मला कळलं की डोंबिवलीत पण हे होतं, तर मी खूप एक्सायटेड होते आणि खूप असं तयारी करून आले होते. पण लिटरली खूपच अमेझिंग एक्सपिरियन्स आहे.
आम्हाला तिकडे आता जाता नाही आलं, पण आता या वारीने आम्हाला त्याचा आनंद घेता आला. याच्या सोहळ्यात. आरंभ वारी आरंभ डोंबिवलीत आहे. आम्ही खूप खुश आहे. एवढं ज्यांना पंढरपूर जायला होत नाही ते इकडे मनसोक्तपणे खुश होत होते तर वारीला.
मी पहिल्यांदा हे असं काहीतरी एक्सपिरियन्स करतोय आणि माझी खूप मनापासून इच्छा आहे की जेवढे पण आपली जनरेशन आहेत, नवीन जनरेशन, त्यांनी नक्की हे काहीतरी एक्सपिरियन्स करावं, कारण त्यांना अजून काहीच माहिती नाही हे काय आहे, काय असतं, काय नाही. आणि टू बी ऑनेस्ट खरं म्हणायचं तर मला पण तेवढी आयडिया नाहीये, पण पहिल्यांदा मला त्यांनी स्वतःहून बोलवलं गेलं आणि पहिल्यांदा वारी काय असते. आता हे तर एवढंच इतकेच कमी अमाऊंट ऑफ पीपल आहेत, तरी पण आपल्याला असं फील आहे, तर माझं म्हणणं तिथे कसं फील होत असेल आणि तिथलं सगळं समोरून जाऊन बघणं हे जर पॉसिबल नसेल तरी पण हे आरंभ प्रतिष्ठान ह्यांनी जे आयोजित केलेलं आहे, माझं म्हणणं तिथे जाणं पॉसिबल नाही तरी इथे येऊन थोडं तरी काहीतरी सगळ्यांनी नक्कीच एकदा येऊन एक्सपिरियन्स.
खूपच छान वाटतंय खरं तर. माझं पण पहिलंच वर्ष आहे, पण अतिशय म्हणजे असं वाटणारच नाही की आम्ही पंढरपुरात नाही आहोत. डोंबिवलीमध्ये फर्स्ट टाइम करतोय आणि खूपच छान वाटतंय.
तुकोबारायाने सांगितले, पंढरीशी जारे आल्याने संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. म्हणजे जीवनामध्ये येऊन एक वेळा तरी पंढरीला माणसाने जावं.
ऍक्च्युअल वारीचं जे फील आहे तो इकडे येतो आम्हाला. विठ्ठल स्वतः आम्हाला भेटायला आलेला आहे, जसं आम्ही आधी सांगितलंय त्याप्रमाणे विठ्ठल स्वतः आम्हाला भेटायला आलाय.
ही वारी एक म्हणजे दिव्य सोहळा आहे. यामध्ये इतका आनंद आणि समाधान झालं की शब्दात वर्णनच करू शकत नाही. पण या वारीचा अनुभव घेऊन असं वाटतं की पुढे आयुष्यात कधीतरी एकदा तरी पांडुरंगाची पायीवारी नक्की करू आणि देवाने नक्की आम्हाला त्यासाठी जरूर जरूर बोलवावं आणि आम्ही येऊ. पंढरीला जायला मिळत नाही त्याचं दुःख होतं, ते आता इकडे सफल झालंय. इकडे खूप आनंद वाटतोय, खूप भारी वाटतंय.
खूप छान आहे. आता याच्यापुढे कायम आम्ही येत राहणार. खूप आनंद. माऊली रामकृष्ण हरी. खूप छान, खूप छान, मस्त रंगलो एकदम.
खूप छान प्रतिसाद मिळतो लोकांचाही आणि आम्हाला वारीला गेल्याचा आनंद मिळाला. प्रत्यक्षात पंढरपूरला नाही जाऊ शकलो, पण इकडे आम्ही त्याचा आनंद उपभोगू.
मला खूप आनंद होतोय या वारीमध्ये सहभागी होऊन आणि मस्त वाटतंय खूप. निव्वळ आनंद आहे, आम्ही वाटच बघत असतो. हा अगदी पोटात होता तेव्हा पण वारीत आला होता, आताही आहे. मराठी जास्त येत नाही, काय ऍक्च्युली गुजराती, पण खूप आनंद होतोय. फर्स्ट टाइम मी आले असे वारीत, खूप आनंद होतोय.
ऍक्च्युअल तिकडे वारीमध्ये जाता नाही आलं, पण त्याची भर आरंभाने भरून काढली आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे. खूप सक्सेसफुल त्यांनी आयोजन केलं सगळं आणि सगळ्यांना आम्हाला खूप मजा आली.
पण इथे छान मस्त अनुभव आलेला आहे वारीचा आणि मी पहिल्यांदाच म्हणजे अनुभव घेते. मला त्या वारीत जायचं होतं, पण तिथे गेलं तर ती इथे येतोय.
मागच्या वर्षी एक सुरुवात केली फक्त की कसं होतं, काय होतं, आणि यावर्षी थोडा अजून उत्साह मिळाला लोकांकडनं सुद्धा की आबा आम्ही येतो स्वतः, आम्ही रिंगण करू, अभंग म्हणू. आणि यावर्षी थोडी अजून जास्त मजा आली. ट्रॉली पण सजवली यावर्षी छानपैकी आणि त्याच्यावर सगळं विठ्ठल वगैरे केलं आणि लोकांचाही छान प्रतिसाद मिळाला.
मागच्या वर्षी पण आम्ही केली होती वारी, पण आता it's like खूप जास्त मोठ्या प्रमाणात या वर्षी खूप लोक आली, त्यांनी स्वतः उत्साह दाखवला आणि आरंभच्या पोरा पोरींनी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे या वारीच्या मागे. एक म्हणजे एक दिवसाचा तो हे होता सोहळा, पण त्याच्या मागे खूप मेहनत आहे सगळ्या लोकांची खूप, त्यामुळे खूप मज्जा आली.
खूप छान वाटलं. हे वारीचं दुसरा वर्ष आहे. मी पहिल्यांदा आलो या वारीमध्ये. मी खास तर दुबईवरनं आलोय फक्त या वारीसाठी. ही खरी गोष्ट आहे. मी ऍक्च्युली पुढच्या महिन्यात येणार होतो, पण या वारीसाठी मी या महिन्यात आलेलो आहे आणि मला वारीचा अनुभव खूप छान.
प्रत्येक वारकऱ्याच्या आज आम्ही जो चेहऱ्यावर आता आनंद बघतोय तो आम्ही खरंच म्हणजे त्यासाठी आम्हाला खूप आम्ही भाग्य मानतो की आमचा मुळे ते घडलं आणि आज सगळ्यांना आम्ही तो आनंद देऊ शकलो.
वारी म्हणजे आत्म्याचं विठ्ठलाशी जुळणारे सूर. वारी म्हणजे थकलेल्या पावलांमधून उमटणारी श्रद्धेची झंकार. वारी म्हणजे संतांची शिकवण पदरात घेऊन टाळ चिपळ्यांच्या गजरात रामकृष्ण हरी म्हणत भक्तिरसात न्हालेला पंढरीचा मार्ग. वारी म्हणजे चंद्रभागेच्या काठावर थांबलेली काळोखी माऊलीची सावली. वारी म्हणजे तुकाराम बीच पासून ज्ञानेश्वरीच्या पानापर्यंतचा अखंड भक्ती प्रवास. वारी म्हणजे सगळ्या भेदभावाच्या सीमा मिटवणारी एक चालती बोलती संस्कृती, जिथे ना कोणी राजा ना कोणी रंक, सगळे फक्त वारकरी. अशीच वारी आपल्या डोंबिवलीत आरंभ प्रतिष्ठानने आयोजित केली होती. या वारीचं हे दुसरं वर्ष होतं. टाळ, मृदुंग, चिपळ्या आणि विठ्ठल विठ्ठलच्या गजरात शेकडो भाविकांनी डोंबिवलीच्या रस्त्यांवरून मिरवणूक काढली. चिमुरड्यांनी साकारलेली विठ्ठल रखुमाईंची रूपं, वृद्ध वारकऱ्यांच्या पावलांतील थरथर आणि तरुणाईच्या मुखातील अभंग, या साऱ्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली: भक्तीची परंपरा अजूनही तेवती आहे. अजूनही ही वारकरी परंपरा आपल्या शहरी भागांमध्येही तितक्याच निष्ठेने जपली जाते. तसेच रथातून विठ्ठल रखुमाईंची प्रतिमा मिरवली गेली. वारकऱ्यांच्या जयघोषाने अवघी dombivali हरिपाठात न्हाली. ही प्रतिवारी समाजाला एकत्र आणणारी, संस्कृती जपणारी भक्तीची शृंखला ठरली. एक नवा उत्साह, एक नव्या पिढीला भक्तीच्या वाटेवर नेणारा प्रेरणादायी प्रवास.